या सर्वांचं मी सर्वप्रथम वाचनालयाच्या वतीनं हार्दिक.
डॉक्टर आंबेडकर के विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के तथागत भगवान बुद्ध के तथागत भगवान बुद्ध के डॉक्टर आंबेडकर के विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के तथागत भगवान बुद्ध के तथागत भगवान बुद्ध के।
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा त्रिवार दर्जा प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दरवर्षी वंदना आज सिद्धार्थ वाचनालय बडनेरा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. मित्रांनो, उद्या वैशाख पौर्णिमा, ज्या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा सुद्धा म्हणतात, त्या वैशाख पौर्णिमेच्या मुख्यत्वे करून तीन घटना आहेत. म्हणून त्या मुख्य तीन घटनेला त्रिगुण पावन पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. कारण या पौर्णिमेला मुख्यत्वे करून तीन घटना आहेत. त्यामधील पहिली घटना सिद्धार्थ गौतमाचा जन्म आहे. दुसरी घटना आहे सिद्धार्थ गौतमाला झालेली ज्ञानप्राप्ती, आणि तिसरी घटना आहे भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण. या तीन महत्त्वपूर्ण घटना या वैशाख पौर्णिमेला आहे. पैकी पहिली घटना सांगण्याचा प्रयत्न करतो, जास्त वेळ घेत नाही, खूपच शॉर्टकट सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण विषय खूप लांब आहे. कारण जन्मापासून तर महापरिनिर्वाणापर्यंत सांगणं म्हणजे खूप मोठा विषय आहे. सिद्धार्थ गौतमानं जेव्हा आपल्या आईच्या गर्भामध्ये प्रवेश केला तेव्हा दहा महिनेपर्यंत आपल्या आईच्या गर्भामध्ये राहिले. आणि जेव्हा महामायेचा प्रसूती काळ जेव्हा जवळ आला तेव्हा महामायेनं आशा व्यक्त केली शुद्धोधन राजाजवळ की मला माझे जे प्रसूती आहे माझ्या माहेरी व्हावे. तर राजानं म्हटलं ठीक आहे, तुझ्या मनासारखं होईल असं म्हणून तिच्यासमोर तिच्यासोबत काही दास दासी जे काही लवाजमा लागतो तो लवाजमा महामायेसोबत दिला. आणि माहेर आहे देवदह. आता प्रवास सुरू झाला कपिलवस्तू ते देवदह अशा प्रकारचा हा प्रवेश प्रवास महामायेचा सुरू झाला. आणि चालता चालता मध्येच काही अंतर चालून गेल्यानंतर बरोबर मध्ये एक लुंबिनी नावाचं वन लागते आणि ते वन लुंबिनी नावाचं वन अशा प्रकारचं आहे की त्या ठिकाणी खूप फळाफुलांनी बहरलेला आहे, पक्ष्यांचा कलरव आहे, गुंजारव आहे. अशा प्रकारे महामायेला तिथं त्या उद्यानानं मोहित केलं किंवा ती थोडी मोहित झाली आणि महामायेनं तिची जी पालखी होती ती पालखी आपल्या सेवकांना थांबण्यासाठी सांगितली आणि त्यांनी एका ठिकाणी ती पालखी खाली उतरवली आणि त्यामधून महामाया खाली उतरली. तेव्हा महामाया त्या उद्यानाचं लुंबिनी वनाचं जेव्हा निरीक्षण करत आहे तेव्हा तिला एका ठिकाणी शालवृक्षाच्या फांद्या खाली येताना वर जाताना अशा म्हणजे झुलताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये महामाया बरोबर त्या शालवृक्षाच्या बाजूने गेली आणि ती शालवृक्षाच्या बाजूने गेली, हळूच त्या शालवृक्षाच्या झाडाखाली उभी राहिली आणि ज्या क्षणी डहाळी वर गेली, त्या झाडाची वर गेली आणि वरून अशी खाली आली तेव्हा अलगद तिनं ती डहाळी धरली आणि दुसऱ्या क्षणी लगेच ती डहाळी वर चालली गेली. तशीच ती अशी पोचेच्या भारावर आली, म्हणजे थोडी अधर लटकल्यासारखी झाली आणि त्यामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. अशा प्रकारे हा सिद्धार्थ गौतमाचा जन्माचा इतिहास आहे. आणि जर आता बघितलं ज्ञानप्राप्ती जर आपण म्हटलं तर सिद्धार्थ गौतमानं सहा वर्षापर्यंत एकोणतीसाव्या वर्षी गृहत्याग आहे आणि सहा वर्षापर्यंत सिद्धार्थ गौतमानं आत्मक्लेशाचं जीवन म्हणजे जे जे त्यांना मिळाले ते ते लोक मग भृगु ऋषी असो, आलार कालाम असो, कोणती योगिनी असो, वेगवेगळ्या तपस्यांचं तपस्यांचं जे जे काही तत्वज्ञान आहे ते ते तत्वज्ञान त्यांनी पाहण्याचं ठरवलं आणि त्यांनी ते पाहिलं तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही, त्यांची ह्या लोकांची ह्या ज्या तपस्या चालू आहेत त्या फक्त केवळ त्यांच्या स्वतःसाठी चालू आहे, परंतु मला या जगाला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवायचा आहे किंवा दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढायचा आहे, म्हणून यासाठी माझ्यापैकी काहीही कामाचे नाही असं म्हणून सिद्धार्थ गौतमाने ते सोडून दिलं. सहा वर्षापर्यंत आत्मक्लेशाचं जीवन जगल्यानंतर, आत्मक्लेश म्हणजे स्वतः शरीराला त्रास देणं, म्हणजे खायला असून खायचं नाही, म्हणजे शेवट त्यांची अवस्था या पद्धतीची झाली. त्यांनी खाण्यावर इतकं काही म्हणजे बारकाई केली की शेवटी ते एका दाण्यापर्यंत, एका कणापर्यंत जेव्हा ते आले तेव्हा त्यांचा असा पोटाला हात लावला तर त्यांच्या पाठीच्या कण्याला हात लागायचा आणि पाठीच्या कण्याला हात लावला तर पोटाला इकडे पासळ्याला हात लागायचा. तर अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाची अवस्था झाली आणि अशामध्ये ते फिरत फिरत उर्मिला वनामध्ये आले आणि त्या ठिकाणी एक वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाखाली ते जाऊन बसले. आता त्या वटवृक्षाची खा ख्याती वेगळ्या प्रकारची आहे. त्याची ख्याती अशी आहे की तो वटवृक्ष जो काही कोणी नवस करेल किंवा जो काही असा मागेल तर तो त्याची मनोकामना तो पूर्ण करतो. अशा प्रकारे त्या वटवृक्षाची ख्याती होती. तशाच प्रकारे त्या गावातील एक सेनानी नावाचा, मला माझ्यासारख्या पिंपळाच्या आपला वडाच्या झाडाला मला जर माझ्या मनासारखा जर समजा वर मिळाला किंवा जर पुत्रप्राप्ती झाली तर मी नक्कीच निर्जल दुधाची खीर अर्पण करीन. अशा प्रकारे त्या सुजातानं त्या वटवृक्षाला नवस केला आणि खरोखर तिची मनोकामना पूर्ण झाली. आणि जेव्हा तिची मनोकामना पूर्ण झाली तेव्हा ती तिने तिच्या पन्ना नावाच्या दासीला सांगितलं की तू जा आणि त्या वटवृक्षाखालची जागा तू साफ करून घे, कारण मला आता तिथे खीर अर्पण करायची आहे. पण जेव्हा तिची दासी आली तेव्हा तिच्या दासीनं जेव्हा ते बघितलं, तिच्या दासीच्या लक्षात आलं की इथे तर कोण बसलेला आहे किंवा देवता अवतरली किंवा असं तिच्या मनामध्ये वेगळंच काही आलं, कारण सिद्धार्थ गौतमाच्या अंगावर मास्क म्हणून नव्हतंच, म्हणून ती भिली आणि मागच्याच पायी वापस गेली. आणि तिनं सुजाताला सांगितलं का म्हणजे बाईसाहेब तिथं कोणीतरी दुसराच व्यक्ती बसलेला आहे, तर मी वापस आले, मला भीती वाटली. आणि जेव्हा मग तिनं तिला सांगितलं तेव्हा ती म्हणते चल माझ्यासोबत चल. तेव्हा तेव्हा त्या दोघेही गेल्या आणि जेव्हा त्या दोघेही गेल्या तेव्हा सिद्धार्थ त्या सुजातानं सिद्धार्थ गौतमाला त्या वटवृक्षाच्या खाली असं पाहिल्याबरोबर तिनं म्हटलं, पुटपुटली ते मनामध्ये की अरे इथं तर साक्षात देवता एखादी अवतरली आहे का असा भास होत आहे किंवा असं वाटत आहे. परंतु हे शब्द नेमके सिद्धार्थ गौतमांना हेरले आणि सिद्धार्थ गौतम जाणल्यानंतर सिद्धार्थ गौतम त्या सुजातेला म्हणतात की म्हणते सुजाता, मी काही कोणी देवता नाही किंवा कोणता देव नाही, तर मी शुद्धोधन राजाचा आणि महामायाचा औरस पुत्र आहो. मी दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी बाहेर पडलेला आहो, मी गृहत्याग केलेला आहे. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमानं त्या सुजातेला सांगितलं. तेव्हा सिद्धार्थ गौतमानं त्या सुजातेनं खीर अर्पण केली. परंतु सिद्धार्थ गौतमाच्या सोबत त्याच्या तपश्चर्याच्या काळामध्ये असलेले जे पाच परिवाजक होते ते मात्र तेव्हा सोबतच होते. आणि जेव्हा सिद्धार्थ गौतमाला खीर अर्पण केली आणि सिद्धार्थ गौतमाने ती स्वीकार केली तेव्हा ते पाचही लोक मात्र रागाने सिद्धार्थ गौतमाला सोडून निघून चालले गेले. आणि इकडे सिद्धा सुजाताने सिद्धार्थ गौतमाला म्हटलं की ठीक आहे, तुमचा जेव्हा हा जो संकल्प आहे की दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढण्याचा हा संकल्प जेव्हा तुमचा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही मला माझ्या राज्यामध्ये याल आणि मला भेट द्याल. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमानं ती खीर अर्पण करून तिथून सिद्धार्थ गौतम निघून गेले, निरंजना नदीमध्ये गेले. तिथे त्यांनी ते खीर प्राशन केली आणि तिथून ते बुद्धगयेमध्ये गेले. बुद्धगयेमध्ये एका पिंपळाच्या झाडाखाली म्हणजे बोधिवृक्षाखाली बसले आणि बोधिवृक्षाखाली पूर्व दिशेची निवड करून जेव्हा ते बसले तेव्हा त्यांनी संकल्प केला की जोपर्यंत मला ज्ञान प्राप्त होणार नाही तोपर्यंत मी आता हे आसन सोडणार नाही. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमानं संकल्प केला आणि खरोखर सिद्धार्थ गौतमानं चार आठवड्याच्या नंतर ज्ञानप्राप्ती केली. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाची ज्ञानप्राप्ती तुम्हाला मी खूपच शाखेमध्ये सांगितलेला आहे. आणि महापरिनिर्वाणाचा विषय जो आहे, आता हा महापरिनिर्वाणाचा विषय सिद्धार्थ गौतमानं म्हणजे भगवान बुद्धानं वैशालीमध्येच घोषणा केली की भंते आनंदाला सांगितलं होतं की आनंदा, आजपासून तीन महिन्यानं माझं महापरिनिर्वाण होईल. तर अशा प्रकारे भगवान बुद्धानं भंते आनंदाला सांगितल्यानंतर सगळे त्या वैशालीमधले जे काही लोक होते ते सगळे दुःखी झाले. त्यांना असं वाटलं की आता सिद्धार्थ गौतम आपल्या गावामध्ये आहे, परंतु आता इथून निघून गेल्यानंतर आपला कधीही भेट होणार नाही, म्हणून सगळे लोक दुःखी झाले. आणि सिद्धार्थ गौतमानं आपला जेव्हा प्रवास ते सुरू करतात तेव्हा गावातील त्या वैशालीमध्ये सगळे लोक सिद्धार्थ गौतमाच्या मागं जातात. सिद्धार्थ गौतमाला वाटते की हे लोक तर वापस गेले पाहिजे, मग हे कशा प्रकारे जातील, म्हणून सिद्धार्थ गौतमा म्हणजे भगवान बुद्धानं त्यांच्याजवळ असलेलं जे भिक्षापात्र होतं ते भिक्षापात्र त्या वैशालीतील लिच्छवी लोकांना ते भेट दिलं किंवा त्यांना ते दान दिलं. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमानं समोरचा प्रवास सुरू केला आणि समोरच्या प्रवासामध्ये त्यांनी कुशीनारा हे ठिकाण निवडलं. परंतु त्यामध्ये सुद्धा भंते आनंदाने म्हटलं होतं की असे बरेच ठिकाण आहे, चंपा आहे, राजगृह आहे, श्रावस्ती आहे, मोठमोठे ठिकाण आहे, परंतु तुम्ही हे जी ओसाड जागा आहे, उजाड जागा आहे, त्या जागेची का बरं निवड करता? अशा प्रकारे जेव्हा सिद्धार्थ गौतमाला आपलं आनंद भंतेनं म्हटलं तेव्हा सिद्धार्थ गौतमाला आपलं सिद्धार्थ गौतम भगवान बुद्ध म्हणतात की अरे आनंदा, या जागेलाही तू काही कमी समजू नको, कारण ही सुद्धा महासुदर्शन राजाची राजधानी एक काळची होती, म्हणून मी हे ठिकाण निवडलेलं आहे. कारण हे ठिकाण निवडण्याचं कारण एकच आहे की मला इथून महापरिनिर्वाण सुत्ताचा उपदेश करता येईल. इथून मला म्हणजे इथे जे होणारा जो वाद आहे, कारण जेव्हा सिद्धार्थ गौतमाचं महापरिनिर्वाण झालं तेव्हा मात्र इतर ठिकाणचे लोक येणारे होते, सिद्धार्थ गौतमाला माहीत होतं आणि सगळे लोक आपापकडे रक्षा किंवा अस्थि मागतील, त्यासाठी तो झगडा होईल किंवा वाद होईल म्हणून त्यांनी ते ठिकाण निवडलं होतं. आणि अशा प्रकारे ते कुशीनाऱ्यामध्ये गेले. कुशीनाऱ्याच्या आम्रवनामध्ये ते थांबले आणि तिथे त्या चुंद नावाच्या लोहाराला माहीत पडलं की या आपल्या आम्रवनामध्ये भगवान बुद्ध थांबलेले आहेत, म्हणून त्यानं भगवान बुद्धाला आणि भगवान बुद्धाच्या संघाला निमंत्रण दिलं. दुसऱ्या दिवशी निमंत्रण दिलं आणि निमंत्रण दिल्यानंतर ते त्याच्या घरी भोजनासाठी गेले त्या चुंद नावाच्या लोहाराच्या घरी. आणि भोजन करून आल्यानंतर त्यांची जी तब्येत आहे ती खालावत गेली आणि तिथून त्यांनी ती तरी पण ते तेवढंही असून त्यांनी ते सहन केलं. आणि अशा पद्धतीमध्ये सिद्धार्थ गौतमाचा त्या तिथे आल्यानंतर भरती आनंदानं, कारण आणखी सिद्धार्थ गौतमाला सिद्धार्थ गौतमाने हेही सांगितलं होतं म्हणजे भगवान बुद्धानं की मला इथे सुभद्र नावाचा जो परिव्राजक आहे याला सुद्धा इथे दीक्षा देता येईल, हे सुद्धा सिद्धार्थ गौतमानं त्या आनंद भंतेला सांगितलं होतं. आणि खरोखर त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा म्हणण्याच्या भगवान बुद्धाचा जो शेवटचा उपासक होता सुभद्र, या ठिकाणी त्याचं सुद्धा त्याची धम्मदीक्षा झाली. अशा प्रकारे कुशीनारामध्ये सिद्धार्थ गौतमाचं महान परिनिर्वाण झालं. अशा प्रकारे ह्या ज्या घटना आहेत इतक्या शॉर्टकटमध्ये करून सांगितल्या की खूपच. तर अशा प्रकारे ह्या तीन घटना मुख्यत्वे करून या आहेत. आणि याच्याही उपर आणखी सिद्धार्थ गौतमाच्या संबंधित कंटक घोडा आहे, बोधिवृक्ष आहे, यशोधरा आहे, ह्या सर्व लोकांचा जो जन्म आहे, छन्न आहे, कालुदाई आहे, घोडा आहे, ह्या सगळ्या लोकांचा पौर्णिमेला आहे. म्हणून आपले जे लोक आहेत, जे बुद्धिस्ट लोक आहेत, त्या लोकांनी बुद्ध पौर्णिमा विहारात जायचं, उपवास करायचं, अष्टशिलाचं पालन करायचं, दान करायचं, धम्मदेशना ऐकावी, अशा प्रकारची ही बुद्ध पौर्णिमा किंवा ही बुद्ध जयंती म्हणून आपण बौद्धांनी साजरी केली पाहिजे, एवढंच तुम्हाला यावेळेस सांगतो आणि थांबतो. आपण सर्वांनी खूप शांत चित्ताने मला ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. साधू साधू साधू.